आकाशवाणी नागपूर, राम औरंगाबादकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. मध्य रेल्वेचे महाव्यवस्थापक राम करन यादव यांनी काल छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई इथं आयोजित कार्यक्रमात मुंबई आणि भुसावळ विभागातील प्रत्येकी 5, नागपूर विभागातील 2 आणि पुणे आणि सोलापूर विभागातील प्रत्येकी एक एक मध्य रेल्वे कर्मचाऱ्यांचा संरक्षा पुरस्कारानं सत्कार केला. पुरस्कारामध्ये पदक, प्रशंसा प्रमाणपत्र, अनुकरणीय संरक्षा कार्याचे प्रशस्तीपत्रक आणि 2000 रुपये रोख यांचा समावेश आहे. माहिती आणि प्रसारण मंत्रालयाचे सचिव संजय जाजू आणि फ्रान्स आणि मोनॅको इथले भारताचे राजदूत जावेद अशरफ यांनी आज फ्रान्समधील कान्स 2024 इथं भारत पॅव्हेलियनचं उद्घाटन केलं. कान्स फिल्म फेस्टिवलमध्ये भारत पहिल्यांदाच भारत पर्व आयोजित करत आहे. कान्स इथले भारत पॅव्हेलियन हे भारतीय चित्रपट समुदायासाठी विविध उपक्रमांमध्ये सहभागी होण्यासाठी एक व्यासपीठ म्हणून काम करेल. प्रशासनाच्या नियोजन शून्यतेमुळे नागपूरकरांनी गेल्या वर्षी सप्टेंबरमध्ये महापूर अनुभवला. यात हजारो नागरिकांचे घर जलमय झाले होते. अनेकांना जीव गमवावा लागला होता, तर नागरिकांचे कोट्यवधी रुपयांचे नुकसान झाले होते. यापासूनही प्रशासनाला कुठलाही धडा घेतला नसून आता पुन्हा महामेट्रोनं अंबाझरी डॅमखाली क्रेझी कॅसलच्या जागेत सेवन वंडर्स नावाचा प्रकल्प अवैध पद्धतीने उभारण्याचं काम सुरू केलं असून या विरोधात नागपूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आणि आमदार विकास ठाकरे यांनी विभागीय आयुक्तांकडे पत्राद्वारे तक्रार नोंदवली आहे. यामुळे यंदा जोरदार पाऊस आल्यास हजारो घरे पुन्हा पाण्याखाली जाऊ शकतात. अंबाझरी धरणाच्या बळकटीकरणासाठी आवश्यक सर्व कामं पावसाळ्याआधी गतीनं पूर्ण करण्याचे निर्देश विभागीय आयुक्त विजयलक्ष्मी बिदरी यांनी आज दिले. या धरणाच्या बळकटीकरणासाठी विभागीय आयुक्त यांच्या अध्यक्षतेखाली गठीत उच्चस्तरीय समितीची 6वी बैठक विभागीय आयुक्त कार्यालयात आयोजित करण्यात आली. या बैठकीस बिदरी दूरदृश्य प्रणालीद्वारे उपस्थित होत्या. उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाच्या आदेशांची अंमलबजावणी करण्यासाठी उच्चस्तरीय समिती गठीत करण्यात आली आहे. जिल्ह्यात मान्सूनचे स्वरूप आणि होणारे बदल लक्षात घेता कोणत्याही स्थितीत जीवित वा वित्तीय हानी होऊ नये यासाठी सर्व विभाग प्रमुखांनी इतर विभागांशी परस्पर समन्वय ठेवून योग्य ते नियोजन आणि दक्षता घ्यावी, असे स्पष्ट निर्देश जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर यांनी दिले. जिल्हाधिकारी कार्यालयातील बचत भवन इथं आपत्ती व्यवस्थापन मान्सूनपूर्व आढावा बैठकीत ते बोलत होते. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.